कमाल खेळ झालेला आहे. आजचा दिवस म्हणजे संस्मरणीय होता अशा अर्थाने की इतका शिस्तबद्ध बॉलिंगचा सातत्याने मारा एवढ्या दिवसांच्या पत्रकारितेमध्ये मी भारतीय संघाच्या बॉलर्सकडनं खरोखर बघितलेला नव्हता. चार बॉलर होते, चारही बॉलरनी ती शिस्त पाळलेली आहे. उमेश यादव, जसप्रीत बुमरा, महंमद शमी आणि अश्विन या चौघांनी इतकी टिच्चून बॉलिंग केली की ऑस्ट्रेलियाकडनं जे अपेक्षित नव्हतं ते झालं की एवढ्या ओव्हर्स ते खेळले आणि त्या मानाने त्यांना धावा जमा करता आल्या नाहीत. दडपण त्यांच्यावरचं वाढत गेलं आणि त्यामुळे त्यांचा ऑल आउट झाला. भारतीय टीमला पन्नासपेक्षा जास्त रन्सचं लीड मिळालं जेव्हा भारतीय संघाचा डाव लवकर संपलेला होता. दिवसाची सुरुवात खराबच झाली, कारण पहिल्या बॉलवरती का पहिल्या का दुसऱ्याच बॉलवरती अश्विन आउट झाला आणि त्याच्यानंतर रिद्धिमान साहानी जो पहिला बॉल आजचा फेस केला त्याच्यावरती तो आउट झाला. त्याच्यानंतर ऑल आउट होणं हे अगदीच अपेक्षित होतं आणि त्यावेळेला अक्षरशः काळजात धस्स झालं की इतक्या कमी धावसंख्येचा जर का भारतीय बॉलर्सना पाठ पाठराखण करायची असली तर किती शिस्तपूर्ण मारा करायला लागेल आणि तो शिस्तपूर्ण मारा आपल्या बॉलर्सनी करून दाखवल्या. आज जर का बघायला गेलं तर एक ना दोन पंधरा विकेट हे आजच्या दिवसाच्या मध्ये गेलेले आहेत. त्यापैकी चांगली गोष्ट ही आहे की आपले बॅट्समन पाच आउट झाले आणि त्यांचे बॅट्समन दहा आउट झाले. त्यामुळे आत्ता जे लीड हातात आहे ते खूप मोलाचं आहे. झेलांचं प्रमाण हे खरंच खटकणार आहे, कारण भारतीय संघाने भरपूर झेल आज सोडलेले आहे. लबुशेनला तीन जीवदानं त्यांनी आज दिलेले, टीम पेनला एक महत्त्वाचं जीवदान दिलं, नाहीतर हे लीड अजून खूप जास्त झालेलं असतं. परंतु असं म्हणत असताना कॅचेस हे आपल्याकडनं नाही, कॅचेस हे त्यांच्या टीमकडनं सुद्धा सुटतायत. मी माझ्या ऑस्ट्रेलियातल्या मित्रांना विचारलं की बॉल बघायला त्रास होतोय का, पिंक बॉल बघायला डे लाईटमध्ये त्रास होतोय का, ते नाही म्हणतायत. परंतु खेळाडूंचं म्हणणं काय हे आपण बघायला पाहिजे. पण माझ्या मते त्याच्यात सुधारणा करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा मोठ्या खेळाडूला असं जीवदान मिळतं आणि तो मोठ्या धावा करतो तेव्हा ते दिलेल्या जीवदान हे तुमच्या बोकांडी भूतासारखं बसतं. आणि त्याचबरोबर पृथ्वी शॉ दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा लागोपाठ लवकर आउट झाला, ही गोष्ट सुद्धा चांगली म्हणता येणार नाही. त्याच्या बॅटिंगमधले जे कच्चे दुवे आहेत ते समोरच्या टीमनी हेरून काढलेत, त्याचे पाय हलत नाहीयेत, त्याच्या बॅट आणि पॅडमध्ये गॅप राहते आणि दोन्ही इनिंगला ऑलमोस्ट साधारण सर्वसाधारणपणे बघायला गेलं तर त्याच प्रकारे तो आउट झालाय बोल्ड, हे आपल्याला बघून थोडासा त्रास होतोय. त्यामुळे एक विकेट गेलेली आहे. डे नाईट सामन्यामध्ये नाईट वॉचमन म्हणून बुमरा आला, त्यांनी खिंड लढवली. त्यामुळे आता डे तीन जो आहे तिसऱ्या दिवसाचा खेळ आहे, अगदी तो कधी चालू होतोय असं मला झालंय. वर्चस्व गाजवायला एकच करायला लागेल की हाती असलेलं लीड हे तब्येतीत वाढवायला पाहिजे. फक्त दोन दिवसाचा खेळ झालाय, भरपूर वेळ अजून सामन्यातला बाकी आहे, घाई करायची गरज नाही. त्यामुळे चिकट आणि चिवट बॅटिंग करायला लागेल. हे विकेट थोडंसं बॉलर्सना साथ देत आहे, बॉल थोडासा खाली वरती राहतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय संघाने अडीचशे धावा जरी ह्या इनिंगमध्ये केल्या तरी तीनशे धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियन टीमला चौथ्या इनिंगमध्ये या विकेटवरती त्रास होणार आहे, त्यामुळे आपल्या बॅट्समनना आता बॉलरना आदर द्यायला लागेल, त्यांचा मान ठेवायला लागेल आणि कमीत कमी अडीचशे ते तीनशे धावा या दुसऱ्या इनिंगमध्ये उभारून दाखवायला लागेल.